डायरेक्ट वार्डात घुसून.
नाही नाही, आता कोणीतरी असेल ना, इन्चार्ज कोण आहे?
तीन नंबरला ना, तीन नंबर इथून का? तीन इथून का कुठून? चला चला, इथून जायचं सरळ.
फ्रेम मिळते का माझी?
ते असं कुठं अधिकारी
पाठी आहे मामा. फ्रेम मिळते का फ्रेम?
दवाखाना वारेवर आहे.
दवाखाना वाऱ्यावर.
बाकीचे दुसरे कोण?
मोबाईल किती ऑफ सर? अरे मोबाईल दे ना, पूरे फ्रेम आहे.
ते नाही का?
पुढे झालं, पुढे झालं.
खिडकीला हे बांधलं होतं.
कारपोर्ट.
ही आत्महत्याही झाली, ही सगळं केलं, पंचनामा ह्याचं झालंय सगळं.
हो.
ते आता बंधू त्यांची ती होती ते.
पंचनामा केला सर. पहिले तर गुन्हाच हे नव्हतं. ते बोलले की बाबा नेकनूर पोलीस स्टेशनच्या अंडरमध्ये येते, तिथे तिथून सुरुवात झाली आहे भांडणाची.
कुठली मुलगी? नेकनूर, प्रॉपर नेकनूर.
आणि तरी इथं आत्महत्या केली ती म्हणजे ऍडमिट झाली ती इथं रिझल्ट झाली होती.
सेल्फ कॉल म्हणून सांगितलं त्यांनी. हेड इंजुरी झाली होती त्यांना.
पेशंट कोण कोण? नाही, पण हे दिसते तर ना डायरेक्ट तुमचे सगळे वार्ड लेडीज वार्ड आहे, असं नेमकं काय? मग कुठं पाहिजे रस्त्याला वगैरे बाहेर जाऊनच इंजुरी झाला काय पाहिजे? एक्सरे मॅडम का तुम्ही या वार्डातले नाही का? तिकडल्या वार्डात जिथं वार्डात तिथं तरी सांगतो.
पाच नंबरमध्ये.
इथं नाही.
पाच नंबर.
नाही, पण आता आपण पण स्टाफ आहात, तुम्हाला पण काय आता तुमचे आई वडील आहे, पण आमचं आपण करताना इथं सगळी सारखी द्या. काय झालं तुमच्या मॅडम? काय म्हणताय? आता तुम्ही बोलला काय? तुम्ही आता काय बोलला की बोलला? तुम्ही आता त्यांच्याशी बोला ना.
काल कुठे होते?
नागेश चव्हाण मिटिंगलाच आहे ते काहीतरी कमिशनर साहेब हो, नोडल ऑफिसर आहे ऑफिस आणि चव्हाण सर पण इन्चार्ज आहेत.
कसली मिटिंग आहे तुमची आता ही एवढं तुम्ही काय कुठल्या पोस्टवर? तुम्ही नोडल ऑफिसर आहात, मग तुम्हाला सगळं ना.
नागेश चव्हाण सर आहेत ऑफिसला.
हां, मग त्यांना मी आल्यावर कळालं नाही का?
आहे चालू नाही, ती कमिशनर साहेब तिथं पण मिटिंग चालू होती, दोन्ही
त्यांची जरा जास्त मोठी ही आहे का? हां,
डॉक्टर उपलब्ध नाही
मिटिंग चालू होती.
आता हे जी झालेला प्रकार आहे यांचा, ते त्यांचा भाऊ कुठे गेले भाऊ?
आमच्या पी एम फक्त दोन भूलतज्ञ उपलब्ध सांगितले आहे ना.
ते त्यांनी इथं पीएम सुद्धा करायला तुम्ही केलेलं नाहीये, मग असं कसं काय दवाखान्यात पीएम
नाही, ते
आता साहेबांना,
करायला?
आहे ना, हा हा हो, त्याचा एन एस आयवर जे पी एम आहे ना,
डॉक्टर साहेबांना फोन केला मी तुम्हाला.
हा हा हो लागतो, पण पीएम बॉडी कुठे आहे आता?
त्याला एक गायनेकोलॉजिस्ट लागतो, एक फॉरेन्सिकवाला पाहिजे त्याला. हो, दिला आम्ही केलं
बॉडी पीएम पीएम किती किती तास झाले आता?
सकाळी दहा वाजता पंचनामा झाला
दहा वाजता पंचनामा झाला. तुम्ही म्हणताय की सकाळी साडेसातला ही घटना घडली, आता जवळपास साडेपाच साडेसहा म्हणजे बारा अकरा तास झाले.
त्यांचे फक्त
अकरा तास तुम्ही पीएम करीता तुमच्या इथंच, म्हणजे what is the reason?
नाही, ते आपल्याला फक्त फॉरेन्सिकवाले आपल्याकडे नसतात, फॉरेन्सिक मेडिसिनवाले.
बघा, मला हे सर्व काय मी पण ते बघतोय, तुम्ही काय म्हणजे असं चुकीचं काही सांगू नका.
हो हो,
तुम्हाला म्हणजे काय दवाखाना बघा ना, बाजार तो सीएस तुमचा नसतो तिथं कधी.
नाही, मीटिंगला आहेत.
आता आहे तुम्ही खोट बघा, खोटं नाही बोलायचं कुमार साहेब, नीट.
नाही नाही, आज नाही सर, मीटिंगला आहेत, मीटिंगला आहेत ते पुण्याला.
कुठल्या मिटिंगला आहे लावा फोन त्यांना, कुठल्या मिटिंगला कुठल्या ते दाखवा त्याचे रेकॉर्ड मला इथं ऑफिसला काय ते.
मीटिंगला आहेत ते.
नाही, मला इथं तुमच्या रेकॉर्ड दाखवा ऑफिसला, ऑफिसला दाखवा काय रेकॉर्ड आहे ते.
आहेच नाही, आहेच नाही सर, बीस दिन हो गया उनको, बीस दिन से नहीं है.
इतक्या दिवस झाले
चव्हाण सर आहे, अरे
नाही तर तुम्ही ऑफिसला म्हणता ना, कुठल्या ऑफिसला आहे?
चव्हाण सर आहे अरे.
तेव्हा तुमचे कुठे आहे ते सीएस कुठे आहे?
ते
बघा, जी माहिती आहे ती खरी सांगा. मी तुम्हाला विनंती करतो, तुमच्या मोमेंट रजिस्टरला दाखवा कुठल्या मिटिंगला गेले ती, कुणाकडे मोठे. मी कमिशनरला फोन लावतो तुमच्या, कुणाकडे कुणाकडे जे आहे ते खरं सांगा. ते येतच नाही, ती तक्रार आहे माझ्याकडे म्हणून मी आलोय. आज एक लेडीजनं इथं तुमच्याकडे काय केलंय, आत्महत्या केली. किती तास झाले? अकरा तास होऊन गेले. अकरा तास झाले तुम्ही पीएम करत नाही, नातेवाईकाला नीट बोलत नाही. तुमची घाण आता मी एवढी दाखवली, मग इथं पैसे कशाचे काय करताय सगळे? म्हणजे कशामुळे चाललंय, काय कारण आहे? तुम्हाला याचं कोण पाठीराखण करतो? सीएसचं काय म्हणजे प्रकार काय, कशामुळे असं करतो? सीएस कुठे गेलेत खरं खरं उत्तर द्या मला. तुम्ही नाही तर मोमेंट रजिस्टर दाखवा मला. नाही, मला मोमेंट रजिस्टर दाखवा. मोमेंटला काय लिहिले तुमचे दाखवा मोमेंटला. तुम्ही बोलले ना मला दाखवा मोमेंट. तुम्ही काय बाजू घेताय त्यांची? आरडीसी मला तिथं मोमेंट रजिस्टर दाखवा तुम्ही. अरे तुम्ही किती आज किती दिवस झाले ते आले नाहीत. ऑर्डर मला मोमेंट रजिस्टर लिहिलं दाखवा ना. हे बघा, तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल, पण मला मोमेंट रजिस्टरला त्याची नोंद पाहिजे. कुठे आहे ते? मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे आहे का नाही? तुमच्या सीसीटीव्ही ती कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा. कधी आले होते एका दवाखान्यामध्ये? आठ आठ दिवस दवाखान्यात येत नाही, तो दवाखाना सांभाळतोच कशाला? त्यांना जर घरची कामं करायची असली तर घरी आमच्या जिल्ह्याला वारीवर कशाला सोडताय? आणि हे चालणार नाही. तुम्हाला काय झालं मला माहित नाही, पण मी आता लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे सर्वांना, ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे. तुम्हाला कोण पाठीराखण करते का करते मला माहित नाही. तुम्हाला मोमेंट रजिस्टर दाखवा. चला चला तुमच्या ऑफिसला येतो, चला मला दाखवा. आणि तुमच्या लॉ पॉईंटवर आहे ना मोमेंट रजिस्टर लिहिलं पाहिजे ना, बघा.
काय म्हणजे?
रिक्तच आहे. मग आता कोण करणार? कुणाला अरेंज करतो? अंबाजोगाईला बॉडी पाठवून त्यांना बोला ना, बॉडी अंबाजोगाईला कशी पाठवतो? हो मग काय त्याला काय तुम्ही कॉल केला असता तर त्यांनी आतापर्यंत तुम्हाला हे झाले असते ना कॉल तुमचा. नाही तर तुम्ही आज आज संध्याकाळचा वेळ गेला, काल सकाळपासून तुम्हाला तुम्ही एक डॉक्टर आहात सोडून दिले, पण एकदा तुमची जर घरचा असा विषय तर कसा करता? आपल्या घरचा विषय कसा करतो? आता मी माझ्या घरचं कोणी आहे, मी बारा अकरा तास नुसती वेटिंग करा, पीएम नाही होत, असं कसं होईल? मग आत्महत्या करते मुलगी आणि आत्महत्या करून जर तुम्ही असं करताय म्हणजे काय? तुम्ही म्हणता की कुठे गेले ती? ते काय तुमचं काय नाव म्हणलं? रत्न पारखे. काय तुमचं काय विषय बाबा? नाही ऑपरेशन हेच कशामुळे होत नाही? कधी झाले जॉईन तुम्ही? चिठ्ठी कधी काढली?
कालपासून आलेले.
त्यांचं काय प्रॉब्लेम आहे? बाबा तपासायचं कोण? त्यांना ते काय थांबा, त्यांनी त्यांनी तपासलं पाहिजे ना.
बाबा तपासण्या करून घ्या.
हे असं कशामुळे काय वाऱ्यावर सोडला का दवाखाना?
सर्जनला दाखवलं नाही त्याने.
अरे मग सर्जनला जायला त्यांना दाखवायला सांगितलंच पाहिजे. तुम्ही त्याच्याकडे जा म्हणून कुठेतरी रेफर करून पाठवा. लोकांना कुणी विचारित नाही, काय करत नाही, असं कसं चाललंय? मग तुम्ही सगळेजण फक्त कशासाठी आहात? म्हणजे बघा मी काय बोलतोय हा विषय नाही, तुम्ही कसं वागता तेवढं मला सांगा. काय कारण आहे? तर आपल्या घरातला एखादा पेशंट आहे, त्याचं काय करणार आपण? तुम्ही एवढी दवाखान्यात घाण आहे, एवढे तुम्ही एवढे पैसे हे करताय, एवढं तुम्हाला सर्व आहे, तर असं का? आरोग्य विभाग मी पण सांभाळला छोटा का नाही जिल्हा परिषदचा, मग तुम्ही एवढं सगळं असताना असं का? आणि एक आत्महत्या होती, त्याला अकरा तास उलटतात तरी तुम्ही त्याचं पीएम करत नाही. तुमच्याकडे नाही मग तुम्ही रिपोर्ट द्याल कराल, तुम्हाला कोण पाठराखण करेल मला माहित नाही, पण हा विषय चुकीचा व्हायला. जिल्ह्याला तुम्ही एवढा मोठा हजारो करोडचा खर्च आहे वर्षाचा या हॉस्पिटलचा. तुम्ही सर्व म्हणजे तुमचे सर्व डॉक्टर्स आहेत, सर्व नर्स स्टाफ आहे, कुठंच कुणी नाही. तुमच्याकडे काय ड्युटी सगळी सिस्टीम? वार्डचे इन्चार्जचं काय किती वेळ असतो कसं? चला ना आपल्या ऑफिसला, चला ऑफिसला चला तुमच्या.
डॉक्टरचं रजिस्टर
नाही कोण डॉक्टर आहे त्यांना बोलवा ना.
किती डॉक्टर आणि किती नर्स ड्युटीवर आहेत ऑन ते दाखवा मला.
बाबा डॉक्टर कोण आहे?
प्रायव्हेट जागा आहे.
मावशी सरकार माग, मावशी माग या.
आता ह्यांना विचारा, पेशंटला विचारा.
नाही नाही डॉक्टर कोण डॉक्टर आहेत? लेडीज डॉक्टर आहेत का जेंट्स डॉक्टर?
तुम्हाला काय बोलायचं? यांना बोला, यांना बोलायचं काय?
नाही, पेशंटचं कोणी नातेवाईक आहे का?
हे काय
मी आहे.
काय आपण
आमचं पेशंट इथं कालपासून आहे. ते पेशंट सोबत मध्ये पण जाऊ द्यायना.
ए, शांत बसा.
काय झालं ते पण सांगा ना. नेमकं डिलिव्हरी होणार आहे म्हणते नाही.
पण मेडिकल ऑफिसर म्हणून आपण काम करताय का नक्की? मग तुम्हाला कुठल्या पेशंट काय नाव पेशंटचं?
पण तुम्ही आम्हाला भेटच घेऊ द्यायना.
पेशंटचं तर एक पूनम नेमाने नावाच्या लेडीज आहेत.
पूनम नाही माझे.
कोण तपासते?
आतमध्ये कोण तपासतंय तर वेळच नाही ना. कोण तपासतंय तेच कळत नाहीये.
आहे
बर एकच ठीक आहे.
पेशंटची लवकर डिलिव्हरी होणार आहे ना, त्याच्यावर.
नाही नाही असू दे, पण आता जर घरचा नातेवाईकच त्याला भेटू देत नाही तुम्ही, मग असं कसं होईल? तुम्ही अरे लेडीज वार्ड आहे आज तुमच्या काय हात जोडून सांगतो
मीडिया सोडून कुठे थांब ना.
नाही, पण कुणी नातेवाईक एक पण नाही मध्ये.
एक पण नाही मध्ये येऊच देत नाही त्या गेटच्या आतमध्ये एंट्रीच डॉक्टरांना भेटायचं आम्हाला बोललो आम्ही, विचारू द्या फक्त आम्हाला काय आहे, तर त्यांना लगेच
पप्पाला सांगा, पप्पाला.
कारण पेशंटला पण सांगायला येत नाही ना.
गायनिकचा वार्ड असल्यामुळे मी आत नाही येणार, पण विषय असा आहे की जर पेशंट, आता एवढे पेशंटचे नातेवाईक आहेत, त्या नातेवाईकाची तक्रार अशी, तुम्हाला काय वार्डात येऊन काय नाही.